नेवासा तालुक्यातील गिडेगाव येथील अवैध दारू विक्री संदर्भातील बंदी घालण्यासाठी गिडेगाव येथील महिला पुढे सरसावल्या असून नेवासा पोलीस स्टेशन येथे तसेच नेवासा तहसील कार्यालय येथे दारूबंदी संदर्भात निवेदन देण्यात आलं. याबाबतची प्रत पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हाधिकारी अहिल्यानगर, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, नेवासा तहसीलदार, उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर आणि दारू उत्पादन शुल्क अधिकारी यांना देण्यात आला आहे. याबाबत दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सर्वसाधारण ग्रामसभा बोलावण्यात आल्यानं ग्रामसभेमध्ये दारूबंदीचा ठराव करण्यात आला आहे. याप्रसंगी अंजली साळुंके, कविता साळुंके, कडुबाळ साळुंके, शीला साळुंके, नंदाबाई कर्डिले, मीना कदम, सिंधुबाई कदम, शालिनीबाई पाथरकर, मनीषा साळुंके, शांताबाई बोरुडे, उज्ज्वला साळुंके, हर्षदा साळुंके, सुशीलाबाई साळुंके, सविता बोरुडे, सविता माळी, निर्मला गायकवाड, अनिता माळी, सुशीला गायकवाड, जनाबाई ठोकळ, राणी चव्हाण, कविता ठोकळ, शीतल चव्हाण, लता राठोड, शोभा चव्हाण, मीरा चव्हाण आदींसह अनेकांच्या सह्या आहेत. यावेळी महिलांनी सांगितलं की अवैध दारूमुळे शाळकरी मुलंही दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन होत आहे. अनेक तरुण दारूच्या आहारी जाऊन कोणताही कामधंदा न करता आपल्या कुटुंबामध्ये वादविवादाची संख्या वाढवताना दिसत आहेत. तरीही सरकारनं लवकरात लवकर याकडे लक्ष घालून संपूर्ण गावातील दारू बंद करावी अशी मागणी महिलांनी यावेळी केली.
सांगितलं पण पंधरा ऑगस्टाला, अं, परत सव्वीस जानेवारीला, परत ग्रामपंचायतमध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे, तरी ती गाय झाली नाही, म्हणून आम्ही तहसीलदारापर्यंत इथं आलो.
बरं, चालेल.
एवढी दारूबंदी झाली पाहिजे. नाही केली तर आम्ही अं, त्याच्यावर आम्ही हे करणार, उपोषणाला येऊन बसणार, हा, आणि कारवाई करणार.
बरं.
आम्हाला त्याच्याबद्दल
किती किती दिवसापासून ही दारू चालू आहे तुमच्या गावात, काय सांगा?
मग तीन वर्ष होऊन गेले, तीन चार वर्ष झाले तशी दारू चालू आहे.
बर.
की नुकसान, मुलांचे लग्न व्हायना दारूमुळं आता, कारण डायरेक्ट मुलं दारू पिऊन अं, लोळतात घरामध्ये येऊन आणि मग त्याच्यामुळं कसं काय हे होईल मग, आणि घर पोहोच करतात लगेच.
बर. बर. बर.
ती नाही व्हायला पाहिजे.
बर.
का त्याच्यावर पाऊल एवढंच सांगितलं नाही, उचलले पाहिजे त्यांनी, नाही तर आम्ही इथं येऊन उपोषणाला बसणार त्यांनी जर नाही याची दखल घेतली आता.
बर.
आम्हाला येण्याची गरजच नाही.
रोज त्रास होतो घरी आल्यावर, याची तुम्ही दखल घ्यायला पाहिजे.
धाबे बंद झाले पाहिजे.
हा.
परत अं, हप्ते न्यायला येणार ते सुद्धा बंद झाले पाहिजे. सगळी लगी दारू बंद झाली पाहिजे.
येतो पोलीस पोलीस स्टेशन ते लोक येते.
बंद झाली पाहिजे सारी दारू. लोकाला साऱ्या गावात अं, जास्त तकलीफ होती या दारूमुळं. लहान लहान मुलं, मोठाले माणसं सारे तिथंच राहते चोवीस तास. ग्रामपंचायतमध्ये शेजारी ती दारू.
काय काय आणखीन किती दिवसापासून चालू आहे दारूचा धंदा व्यवसाय?
मग दारू लय दिवसापासून
बरेच दिवस झाले त्याला, लय दिवस झाले तशी चालूच आहे.
बर.
कुणी दखलच घेत नाही.
पण आता दखल घ्यावं लागेल तुम्हाला ना, आता बंद झाली पाहिजे सर.
या पुढचं काय पाऊल?
आम्ही उपोषणाला बसणार.
आम्ही इथं उपोषणाला बसणार, परत एवढ्या महिला इथं येणार.
बर.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.